हॅलो मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी समीर आपला विषय हार्ड आहेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आजचा विषय आहे फनरल. माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा त्याच्या भोवतालचं जग आनंदी असतं आणि जेव्हा तो मरतो तेव्हा ते रडत असतं. तर विषय असा आहे, सिनेमा आहे फनरल. मागच्या वर्षी हा सिनेमा येऊन गेला होता. बऱ्याच लोकांनी हा सिनेमा पाहिला असेल. फनरल हा मराठी सिनेमा आहे. विवेक दुबे आणि रमेश दिघे यांनी हा सिनेमा दिग्दर्शित केला. या फिल्मला बेस्ट सोशल इश्यू फिल्म म्हणून त्या वर्षीचं नॅशनल अवॉर्ड मिळालं आहे. तर याची स्टोरी साधारण अशी आहे की आपल्या घरात आई वडील असतात, आजी आजोबा असतात, आयुष्यभर ते काम करतात. पण बऱ्याच लोकांची एक वेगळी इच्छा असते की काही लोक सांगतात की माझ्या मृत्यूनंतर एखादं झाड लावा, काही लोक सांगतात की माझ्या मृत्यूनंतर माझी जी संपत्ती आहे ती कोणाला तरी दान द्या. पण खूप कमी लोक असतात जे या गोष्टी बोलू नाही शकत, कारण परिस्थितीच तशी असते. कारण वय झालेलं असतं, स्वतः दुसऱ्यांच्या वरती अवलंबून असतात, जरी ते त्यांची मुलं असली तरीही ती एक भावना असते मनात, तसं वाटत असतं. तर हा सिनेमा का बघावा? कारण याच्यामध्ये तुम्हाला समजेल की जे तुमचे आजी आजोबा आहेत, जे तुमचे आई वडील आहेत, ते जे बोलू शकत नाहीत ते या सिनेमामध्ये आहे. त्यांच्या शेवटच्या इच्छा काय काय असू शकतात हे तुम्हाला याच्यातून समजू शकेल आणि तुम्ही थोडाफार विचार कराल की त्यांनी आयुष्यभर एवढं कष्ट केलं, काबाड कष्ट केलं, पण शेवटीही ते काही मागत नाही. हे ओळखणं, त्यांना वेळ देणं ही आपली जबाबदारी आहे. आणि मी तर म्हणतो की हा सिनेमा तुम्ही सहकुटुंब बघा, त्यांनाही बरं वाटेल. त्यांना न सांगता बऱ्याच गोष्टी तुम्हाला समजून जातील. तर हा एक खूप चांगला सिनेमा आहे आणि नक्की पहा आणि नंतर कसा वाटला मला कमेंटमध्ये येऊन नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपला विषय हार्ड आहे या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. धन्यवाद.